नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अतुल भातकडे, मोटिवेशनल स्पीकर आणि मेमरी कोच. मित्रांनो, आज मी आपल्या सर्वांसाठी एक छोटीशी गोष्ट घेऊन आलोय. आता ती गोष्ट म्हणजे आनंदी पालकत्वाची गोष्ट. ही गोष्ट सांगताना आपण या नात्यामध्ये दया, आनंद, प्रेम, माधुर्य, गोडवा नक्कीच निर्माण करू शकतो. पण आपण त्याआधी स्वतःच परीस करावं लागेल आणि हे नातं नक्कीच सोन्याचं करता येईल. तर हा आनंदी पालकत्वाचा कानमंत्र पालकांनो आपल्या सर्वांसाठी आणि मुलांनो तुमच्यासाठी पण आहे. तर हा कानमंत्र सांगताना अगदीच पालक होण्याआधी आपण सर्वांनी काही प्रश्न स्वतःला विचारणं फार गरजेचं आहे, फार आवश्यक आहे. आता ती प्रश्न कुठली? तर या समाजाने, या संस्कृतीने जे पती पत्नीचं नातं चौकटबद्ध केलेले नातं आहे, त्या संसाररूपी वेलीवर फूल फुलवण्याआधी आपण काही विचार विनिमय करतो का? अगदीच आपले वडीलधारी ज्येष्ठ यांच्या रास्त बिनधास्त अपेक्षा, इष्टमित्र, आपली भौतिक स्थिती, आर्थिक स्थिती या सर्व बाबींवर कधी यशोशक्ती मूल्यमापन होतं का? या जीवनामध्ये आपण या पृथ्वीवरती एका जीवाला जन्म देत असतो. त्याआधी काही चिंतन, काही मनन, काही चांगली पुस्तकं वाचन होतं का? आपण हे आनंदी पालकत्वाची भूमिका ही कशी साकारू शकतो? या नात्यामध्ये आपण अगदीच चांगले संस्कार देऊ शकतो का? हे नातं प्रभावशाली, सकारात्मक करू शकतो का? हे आनंदी पालकत्वाचं नातं आहे, हे विश्वासाचं नातं निर्माण करू शकतो का? या सर्व बाबींवर कधी आपल्या घरामध्ये वडीलधारी ज्येष्ठ यांच्याशी कधी चर्चा होतात का? अहो, चर्चा सोडा, साध्या गप्पा तरी होतात का? कित्येक पाल पालकांना असं हे असे प्रश्न भेडसावतात का? कित्येक पालकांना असंच वाटतं की पालकत्व ही भूमिका आपोआप घडत वा बिघडत जाणारी भूमिका आहे. अगदीच दुसऱ्या टोकाने या पालकत्वाचा विचार जर केला तर काही पालकांचा संगोपनशास्त्राचा व्यासंग इतका महान असतो की ते पालकत्व ही भूमिका साकारताना ती पालक अगदीच त्यांची आनंद, मौज, मजा, गंमत हे सारं काही ऑप्शनला ठेवतात. कित्येक पालकांना वाटतं की या आयुष्याच्या रेसमध्ये, या शर्यतीमध्ये आमचीच मुलं पहिली यायला हवी.
आया आयुष्याच्या रंगभूमीवर, या रंगमंचावर आमचीच मुलं चांगली कलावंत व्हायला पाहिजे, कीर्तिवंत व्हायला पाहिजे, यशवंत व्हायला पाहिजे. या छोट्या बाळाचं, या कोऱ्या कागदाचं अगदीच सर्वोत्कृष्ट एक चांगलं व्यक्तिमत्व घडवणारं एक यशोवंत सर्टिफिकेट तयार व्हायला पाहिजे. असं जर वाटत असेल तर सर्वांनी काही गोष्टी, काही जे प्रश्न विचारले त्यांचं आचरण करणं फार गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये चांगले सुसंवाद होणं फार गरजेचं आहे. अगदी चांगली पुस्तकं वाचन होणं फार गरजेचं आहे. मग आपल्याला वाटत असेल की पाल्यांचा म्हणजे त्यांची चांगली बौद्धिक क्षमता वाढायला पाहिजे, त्यांचा चांगला विकास व्हायला पाहिजे, त्यांची मानसिक, शारीरिक, बौद्धिक आणि भावनिक या सर्व बाबींवर विचार केला पाहिजे. अगदी सांगायचं झालं तर पालकत्व ही भूमिका साकारताना, हा पाया रचवताना काही गुण जे असतात, काही गुण हे शारीरिक गुणधर्म हे अनुवांशिकतेने आलेले असतात. पण आपण पाल्यांना त्यांची मन, बुद्धी यांचा विचार करून आपण त्यांना चांगले संस्कारित नक्कीच करू शकतो, त्यांना चांगले सुसंस्कार नक्कीच देऊ शकतो. सांगायचं झालं तर आपण त्यांना ज्ञानेश्वर बनवू शकतो. आता इथे ज्ञानेश्वर म्हणजे काय? ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञानी, बुद्धिवान, यशवंत, कीर्तिवंत, नामवंत असा समाजात वावरणारा एक चांगलं व्यक्तिमत्व असते ईश्वर असं म्हणता येईल. आणि संत तुकाराम महाराजांनी म्हटलंच आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आता इथे वास्तविकता सांगताना, पालकत्वाची वास्तविकता सांगताना माझे काही शब्द बोचतीलही, वाईटही वाटेल, पण त्यासाठी मी सर्वांची माफी मागतो आधी. पण ही वास्तविकता सांगणं फार गरजेचं आहे, फार आवश्यक आहे. आता आपण ही वास्तविकता सांगण्यासाठी अगदी आपण एक छोटंसं उदाहरण घेऊ. उदाहरण म्हणजे जंगल असतं बघा. जंगलामध्ये अनेक प्रकारचे प्राणी असतात, म्हणजे वाघ, हत्ती, जिराफ, सिंह आणि लांडगा सुद्धा असतो. आता लांडग्याच्या पोटी वाघ जन्माला येईल का? सिंह जन्माला येईल का? लांडग्याच्या पोटी लांडगाच जन्माला येईल आणि त्यावर लांडग्याचे संस्कार होतील. मग आता आपण समाजात बघतो, पाहतो, समाजात वावरताना आपल्या शेजारी, आपल्या आजूबाजूनं या समाजामध्ये वावरताना आपण काही गोष्टी निदर्शनास येतात.
सांगायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, पाहतो की काही कुटुंबांमध्ये हे पालकत्व भूमिका साकारताना त्या कुटुंबामध्ये ज्येष्ठ मंडळी, वडीलधारी ही जी मंडळी असतात ही व्यसनाधीन झालेली असतात. अगदीच काही ठिकाणी व्यसन तर रोजच होतं, काही ठिकाणी आठवड्यातून, मग शनिवार रविवार सुट्टी असेल तर व्यसन होतंच मित्रमंडळीसोबत, काही ठिकाणी महिन्यातून, काही ठिकाणी वर्षातून, काही ठिकाणी वर्षभर चालू असतं. मग ती व्यसन म्हणजे गुटखा, तंबाखू, बिडी, सिगरेट या सर्व व्यसनाकडे वळलेली असतात. अल्कोहोल कन्झम्पशन हे होतच. मग जेव्हा आपण मुलांना सांगतो की बाबा या व्यसनाकडे वळू नये, या व्यसनाने बरेचसे शारीरिक आजार होतात, blood pressure, sugar, diabetes, arthritis, हाडांचे आजार आणि मानसिक आजार सुद्धा होतो. म्हणजे कॅन्सर, कॅन्सर सारखा आजार सुद्धा होतो. आपण कित्येक वेळा बघतो, पाहतो. मग पालकांनो, खरंच सांगा तुम्ही की आपण मुलांना ब्रह्मज्ञान सांगतो आणि स्वतः कोरडे पाषाण. म्हणजे काही मंडळी तर एक समाजामध्ये प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून असतं, तर त्या प्रतिमेला काळीमा नको लागायला म्हणून काही लोक लपून छपून व्यसन करतात. मग या सर्व बाबींवरून मुलांनी काय आचरणात घ्यायला पाहिजे, काय विचार त्यांच्या मनात यायला पाहिजे? अगदीच काही पालक या विरोध विरोधात असतात. यांच्या विरुद्ध सांगायचं झालं तर काही पालक अगदी चांगली संस्कारित असतात, चांगले संस्कार देतात मुलांना, चांगली पुस्तकं वाचन करतात. मग चांगल्या गोष्टीचं, चांगल्या आचरणाचं नक्कीच कौतुक होतं, नक्कीच कौतुक होणार. आता पालकत्व ही भूमिका साकारताना एक उदाहरणाचं आपण समजूया. उदाहरण आहे, आपण जेव्हा एखाद्या म्हणजे झाड असेल, फळ देणारं, चांगलं फळ देणारं झाड असेल, त्याचं बीज रोपण करताना आपण चांगली माती, चांगलं खत, चांगलं पाणी, योग्य प्रमाणात पाणी योग्य मात्रेमध्ये आपण देतो आणि त्या बीजाचं अंकुरात रूपांतर होतं. मग ते रोपटं होतं, मग हळूहळू ते वाढायला सुरुवात होतं. जेव्हा ते वाढायला सुरुवात होतं, मोठं व्हायला सुरुवात होतं, तेव्हा बाहेरील वातावरणाचा प्रभाव त्यावर पडतोच. म्हणजे बाहेरील कीड त्याला लागतेच, कीड त्यावर बसतेच. मग अशा वेळी त्याला आपण योग्य कीटकनाशकाची फवारणी करतो, करावीच लागेल. आणि समजा नाहीच केली तर ते मोठं झालं झाड तर त्याला मधुर गोड अशी फळं येणार नाहीत, त्याला सडलेली किडलेली फळं येतील.
मग आपण आपल्या जीवनामध्ये एका जीवाला जन्म देतो, जेव्हा ते बाळ असतं त्या बाळाला जन्म देतो तेव्हा आपण ते हळूहळू वाढतं, मोठं होतं, दहा बारा तेरा चौदा पंधरा वर्षाचं होतं, तेव्हा बाहेरील वातावरणाचा प्रभाव त्यावर पडतोच. अशा वेळी पालकांनो अगदी शांतपणे त्यांना पाल्यांना विश्वासात घेऊन त्यांना अगदी चांगले सामंजस्याचे, चांगले विश्वासात घेऊन सकारात्मक विचारसरणी देऊन त्यावर योग्य ती फवारणी केलीच पाहिजे. अगदी शांतपणे विश्वासात, आणि त्यांना ते त्यांचं त्यांना चांगलं आणि वाईट नक्कीच कळतं. तर आता जेव्हा आपण मुलाला जन्म देतो, मूल वाढतं, वाढताना आपण त्याला गोजारतो, प्रेम लावतो, जीव लावतो, मग आपण त्याला हट्टाने काही गोष्टी बोलतो पण. तर जेव्हा ते मोठं होतं, सहा महिने, वर्षभराचं, दीड वर्षाचं, दोन वर्षाचं, तेव्हा ते हट्ट करायला लागतं. मग आता त्यावेळेस काय होतं की आपण त्याला चपराक लगावतो, मारतो. जेव्हा ते घरातल्या भिंती रंगवतं तेव्हा म्हणतो शिस्तच नाही मेल्याला, काय वात्रट मूल आहे, असे शब्द प्रयोग करतो. पण अशा मुलांना खरंच आपण कधी प्रेमानं, कधी लाडानं, कधी अशा विश्वासानं अगदी जवळ घेऊन त्यांना समजावून सांगतो का? कधी म्हणजे चांगलं विचार त्यांना देतो का? हट्ट हे करणारच मुलं. मग आपण यासाठी काही अटी नियम आपल्या घरामध्ये अगदीच ज्येष्ठांपासून सर्वांना समान असायला पाहिजे. कारण हट्ट एका टोकाला टेकले ना तर त्याचे परिणाम फार भोगावे लागतात. मग आता ही पालकत्व भूमिका साकारताना या नात्यामध्ये नक्कीच चांगले संस्कार, चांगले विचार आपण देऊ शकतो. मग मुलं जेव्हा मोठी होतात, वाढतात, मग ज्यावेळेस ते शाळेत जायला लागतात, शाळेत जाताना त्यावेळेस मात्र आई वडील पालकांची अग्निपरीक्षा असते, अग्निपरीक्षा सुरू होते. मग अशा वेळेस खरंच तर काही पालकांचे प्रकार पडतात. आता ते पालक कुठले, तर काही पालक अगदीच गोंधळलेली असतात, सारखी गोंधळत असतात, काहीतरी बाहेरून कानावर ऐकायला येतं मग गोंधळतात आणि योग्य तो निर्णय घेऊ शकत नाहीत. मग गोंधळून ते विचार करतात की आपण मुलाला मराठी माध्यमला टाकायचं की इंग्लिश माध्यमला टाकायचं, की हॉस्टेलला टाकायचं की कुठं टाकायचं, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. आणि मग त्यावेळेस निर्णय घेतलाच तर त्याचे परिणाम मुलांना भोगावे लागतात.
काही पालक अगदीच धृतराष्ट्र आणि गांधारी सारखे असतात. म्हणजे मुलांनी कितीही चुका करू द्या, त्यांना चुका दिसतच नाहीत, त्यांना कौतुकच वाटतं त्यामध्ये. मुलांनी चोरी जरी केली तरी ते कौतुकानं सांगतील, आमचा मुलगा चोरी करेल पण उपाशी राहणार नाही. मग जेव्हा चुका एका टोकाला टेकतात त्यावेळेस खरंच मग त्याचे परिणाम भोगावे लागतात. पालकांनो लक्षात घ्या, काही पालक अगदीच वैश्रवा ऋषी आणि कैकसी सारखे असतात. म्हणजे त्यामध्ये मग रावण जन्माला येतोच, त्याचे परिणाम भोगावे लागतात. शूर्पणखा जन्माला येतेच. आणि काही पालक कौशल्या, दशरथ यांच्यासारखे असतात. त्यांच्या पोटी राम जन्माला येतो, लक्ष्मण जन्माला येतो, भरत, शत्रुघ्न यासारखे मुलं जन्माला येतात. आता काही पालक अगदीच शिस्तप्रज्ञ असतात, कडक एकदम रागीट, तापट, चिडकी असतात, सारखी चिडत असतात, सारखी कोणाशी तरी वाद घालत असतात. घरात आलं तर पत्नीशी वाद घालतील, आईशी वाद घालतील, म्हणजे वडिलांशी वाद घालतील. मग त्यावेळेस काय होतं की मुलं जी असतात ती ऑब्झर्वेशन करत असतात. या भांडणामध्ये, या वादामध्ये त्यांना साध्या देहबोलीचं सुद्धा भान राहत नाही. मग मुलं अवलोकन करत असतात आणि मुलं जी असतात ना, मुलं ही घरातली कॅमेरे असतात, कॅमेरे सारखी अवलोकन करत असतात. मग या सर्व प्रसंगावरून मुलांनी काय आचरणात आणायला पाहिजे? अहो, मुलं जेव्हा लहान असतात, दोन तीन वर्षाची असतात, त्यांना वडील म्हणजे सुपरमॅन वाटतात, सुपरमॅन, शक्तिमान वाटतात, शक्तिमान. जेव्हा ऑफिसमधून येतात ना तेव्हा हा प्रसंग असतो. पण मुलं जेव्हा मोठी होतात, दहा पंधरा सोळा वर्षाची होतात, तेव्हा वडील जर ऑफिसमधून आले त्यावेळेस त्यांना काय वाटतं या स्वभावामुळे की हिटलर आला हिटलर, मग ओरडतात आणि सर्व आवराला घेतात. आणि काही पालक जे असतात, काही पालक ही अगदीच उपदेश पिपासू असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून उपदेश देत असतात. तू असाच आहेस, तू पोंग्याचा आहेस, तू असंच वागतो, तू तसंच वागतो, तू हेच नको करू, तू तेच कर, सारखे उपदेश देत असतात. मग अशा वेळेस काय होतं की पालक आणि पाल्यांमध्ये दुरी निर्माण होते आणि मुलं लांबतात, त्यांची कोंडी होते तिथं. अशा वेळेस पालकांनो सर्वांनी अगदीच सामंजस्याने, विश्वासाने आणि शांतपणे विचार विनिमय करून त्यांना समजावून सांगायला पाहिजे. अगदी शांतपणे, शांतता घेऊन. काही पालक जे असतात ती अपेक्षा पिपासू असतात, सारखी मुलांकडून अपेक्षा करत असतात.
तू डॉक्टरच हो, तू इंजिनियरच हो, तू माझ्यासारखा अधिकारीच हो, तू हेच हो, तू तेच हो. म्हणजे यामध्ये मुलांच्या इच्छेचं काही म्हणजे काही घेणं देणंच नसतं त्यांना, त्यांच्या अपेक्षांचं काही घेणं देणं नसतं. माझा वारसा चालला पाहिजे, तू डॉक्टर, तू इंजिनियर, तू मोठा अधिकारी झालाच पाहिजे. अगदीच काही पालक जे असतात ती मुलांना पतंग समजतात, पतंग, आणि त्याचा दोरा आपल्या हाती ठेवतात, खूप ताणतात, खूप ताणतात. मग अशा वेळेस तो दोरा तुटून जातो आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात. आपण कित्येकदा न्यूजमध्ये, वर्तमानपत्रात बघतो, पाहतो आणि ऐकतो सुद्धा. काही पालक जी असतात ती अगदीच म्हणजे तुलनात्मक असतात, सारखी तुलना करत असतात. म्हणजे बघ तुझ्या वर्गमित्राला बायोलॉजीमध्ये किती मार्क्स मिळाले, बघ तू कि शेजारचा मुलगा किती संस्कारी आहे, बघ त्याच्यावर किती चांगले संस्कार घडलेत, मग तू असं करू नको, चांगलं वाग. सारखी याच्याशी त्याच्याशी तुलना करत असतात. म्हणजे मार्क्स वरून सुद्धा बोलतात की तुला एवढेच मार्क्स मिळाले, तुझी गुणवत्ता अशीच आहे. मग खरंच सांगा पाल्यां पालकांनो मला की मार्क्स जर एक पॅरामीटर असतं तर सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकर असता का? लता मंगेशकर लता मंगेशकर असते का? स्टीव्ह जॉब स्टीव्ह जॉब असता का? आदरणीय रतन टाटा रतन टाटा असते का? मुकेश अंबानी मुकेश अंबानी असते का? धीरूभाई अंबानी धीरूभाई अंबानी असते का? बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर असते का? अहो म्हणजे एखाद्या मुलाला जर कशात रस असेल, त्यांना क्रीडामध्ये रस असेल किंवा कुठल्या तरी खेळामध्ये रस असेल किंवा कशातही रस असेल तर त्याला त्याचं महत्त्व समजून सांगितलं पाहिजे. म्हणजे तुला जर क्रिकेटर व्हायचं आहे ना तर तू सचिन तेंडुलकरची बायोग्राफी वाच, तू त्यांचा संघर्ष वाच, त्यांनी जो त्याग केलाय त्या त्यागातून तू चांगला तुझं जे करिअर आहे तू ते डेव्हलप कर. पण असं सांगणं फार गरजेचं आहे, फार आवश्यक आहे. तुला बिझनेसमॅन व्हायचं आहे तर रतन टाटांची बायोग्राफी वाच, स्टीव्ह जॉबची बायोग्राफी वाच. मग अगदीच सांगायचं झालं फुटबॉल प्लेअर व्हायचं आहे तर क्रिस्टियानो रोनाल्डोचा इतिहास वाच, फार आवश्यक आहे. या महान व्यक्तींची बायोग्राफी वाचणं फार आवश्यक आहे. ही लोक कीर्तिवंत नामवंत अशीच नाही झाली, त्यांनी त्यांचा संघर्ष, तो त्याग तो केलेला आहे. आणि या त्याग, हा संघर्ष मुलांना सांगणं फार आवश्यक आहे, तरच ती करिअर डेव्हलप करू शकतात. अगदी शांतपणे विश्वासात घेऊन या गोष्टी सांगितल्या पाहिजे सर्व पालकांनी.
काही पालक ही मोबाईल पिपासू असतात, सारखी त्या मोबाईलमध्ये घुसलेली असतात. म्हणजे मुलगा जर लहान असेल तर त्याला हे घे बाबा मोबाईल, मला घरातले काम आहेत, तू ते कार्टून बघ, तुला काय बघायचं ते बघ, ते पोकेमन बघ किंवा आणखीन काही बघ, ते रील्स बघ. अहो पालकांनो, साधा विचार तरी केला का? हे जे मोबाईल बघतात, जे व्हिडिओ गेम खेळतात, हे विचार ते विचारच डोक्यामध्ये घुसतात. मग मुलं अतिचंचल होतात, म्हणजे चंचलपणा करतात, कारण मानसिक त्यांचं विकास होत नाही, बौद्धिक क्षमता वाढत नाही. साधी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. विचार करा नक्की, कारण विचारातूनच माणूस निर्माण होत असतो. आणि कामं असणार, पण काही गोष्टीचा त्याग जर केला, त्यांना चांगली पुस्तकं, गोष्टी सांगणं फार आवश्यक आहे. शिवाजी महाराजांच्या गोष्टी, बाबासाहेब आंबेडकरांच्या गोष्टी, अगदीच या महान लोकांच्या गोष्टी सांगणं फार आवश्यक आहे. तरच ती चांगली म्हणजे त्यांचं जे साम्राज्य ते उभं करू शकतील. लहानपणापासून सांगणं आवश्यक आहे. अशी अनेक प्रकार मी तुम्हाला सांगू शकतो पालकांचे. तर आता खरं पाल्यांसाठी सांगणं मला फार आवश्यक आहे. मुलांनो, जो आई वडिलांचा संघर्ष असतो, जे वडीलधारी असतात त्यांचा संघर्ष असतो, तो त्याग असतो. पाल पाल्यांनो, तुम्हा सर्वांसाठी ह्या गोष्टी करत असतात ते तुम्हाला अन्न, वस्त्र, निवारा सारं काही पुरवत असतात. मग त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये कृतज्ञता व्यक्त निर्माण झालीच पाहिजे, कारण ते खूप संघर्ष करत असतात. तो संघर्ष पाल्यांनी, मुलांनी, सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण त्या संघर्ष कोणासाठी असतो? मुलांसाठी. त्याग कोणासाठी करत असतात पालक? मुलांसाठी. मग त्यातून काही बोध घेतला पाहिजे आणि नक्कीच देवाची आणि आई वडिलांची सेवा केलीच पाहिजे. मुलांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही रोज आई वडिलांचं दर्शन घेतलं, पाया पडले आणि बाहेर पडले, शाळेत किंवा बाहेर कुठेतरी जायचं असेल तर रोज आई वडिलांचं दर्शन घेऊनच बाहेर पडा. तुम्हाला शाश्वत सांगतो, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला तुमच्या प्रगतीपासून कोणीही वाचू शकत नाही. प्रगती शंभर टक्के होणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट प्रगती होणार. तर नक्कीच कृतज्ञता हा नियम सर्वांनी पाळायला पाहिजे. रोज प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला शिका, शंभर टक्के तुमची प्रगती शाश्वत होणार. तर आता इथे मी सर्वांचा विराम घेतो आणि तुम्हाला हे पालकत्व जी गोष्ट आहे ही गोष्ट आवडली असेल तर नक्कीच आम्हाला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया नवीन संकल्प, नवीन विचार घेऊन. तर मी सर्वांची रजा घेतो आणि आपल्या सर्वांचे कृतज्ञपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. Thank you.